नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पूर्वजांना समर्पित वर्षातील 15 दिवसांना पितृपक्ष असे म्हणतात. मित्रांनो, श्राद्ध हा हिंदू आणि इतर भारतीय धर्मांमध्ये पूर्वजांबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांचे स्मरण करण्यासाठी केला जाणारा विधी आहे. ज्या पूर्वजांमुळे आज आपण अस्तित्वात आहोत, ज्यांच्याकडून आपल्याला आदर, गुण, कौशल्ये इत्यादींचा वारसा लाभला आहे, त्यांचे आपल्यावर न फेडलेले ऋण आहे अशी यामागे एक धारणा आहे. पौराणिक मान्यतेनुसार असे म्हटले जाते की पितृपक्षादरम्यान यमराज आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना मुक्त करतात, जेणेकरून ते आपल्या कुटुंबाकडून तर्पण, पिंडदान स्वीकारू शकतील. पितृपक्षात मृत नातेवाईकांचे पिंडदान करणे हे सुखसमृद्धीसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. वडिलोपार्जित ऋणातून मुक्त होण्यासाठी पितरांचे पिंडदान करणे आवश्यक आहे. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षात 3 पिढ्यांपर्यंत श्राद्ध केले जाते. पिंडदानामध्ये प्रामुख्याने पहिले 3 पिंड बनवले जातात, वडील, आजोबा आणि पणजोबा. हिंदू धर्मशास्त्रानुसार जर भावाभावांची चूल वेगळी असेल तर प्रत्येक भावांनी श्राद्ध हे घालायलाच हवे. एका भावाने घातलेल्या श्राद्धाचे फळ हे दुसऱ्या भावास मिळू शकत नाही. आणि तुमच्या जीवनात पितृदोष असेल, काही समस्या असतील तर आवर्जून श्राद्ध घालायला हवे. तसेच हिंदू धर्मशास्त्रानुसार पतीच्या वतीने स्त्री अमान श्राद्ध करू शकते. अमान श्राद्ध म्हणजे बटाटे, तूप, तीळ, गूळ, तांदूळ, विडा आणि नारळ ही सर्व सामग्री एखाद्या देवळात आपण अर्पण करावी किंवा पुरोहिताला द्यावी. याला अमान श्राद्ध असे म्हणतात. मित्रांनो, जर तुम्हाला शास्त्रशुद्ध पद्धतीने पितृशांती करायची असेल, म्हणजेच त्रिपिंडी श्राद्ध, कालसर्पशांती, नारायण नागवली हे जे विधी असतात या विधींना पितृशांती असे म्हटले जाते. हे विधी आपणास शास्त्रशुद्धरित्या करायचे असतील तर वाराणसी किंवा महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर आणि बिहार राज्यातील गया या 3 ठिकाणी अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने पितृशांती केली जाते. मात्र प्रत्येकाला या ठिकाणी जाऊन पितृशांती करून घेणे शक्य नाही. ते लोक आपल्या भागातच पितृशांती करू शकतात. पितृपक्षात जर सुतक पडले असेल तर काय करावे? मित्रांनो, जर पितृपक्षात सुतक पडले असेल तर ज्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे त्या मृत व्यक्तीची तिथी जर सुतक संपल्यानंतर येत असेल तर तेव्हा आपण त्या तिथीस पितृपक्षातील विधी करू शकता.
मात्र जर मृत व्यक्तीची तिथी सुतक असलेल्या दिवसात येत असेल तर मात्र आपण सुतक काळात श्राद्ध न घालता सर्व पितृ अमावस्येला हा श्राद्धविधी करू शकता. केवळ आपल्या आई किंवा वडील यापैकी कोणी मृत पावले असेल तर त्यांचे श्राद्ध हे यावर्षी न करता ते पुढील वर्षी करावे. मित्रांनो, जर तुमच्या जीवनात पितृदोष असेल आणि पितृदोष जाण्यासाठी किंवा निवारण्यासाठी तुम्ही शांती पण केली आहे मात्र फरक पडलेला नाही, तर यासाठी आपल्याला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सातत्याने आपल्याला जप करायचा आहे. यामुळे पितृदोष बऱ्याच प्रमाणात कमी होतील आणि आपल्या कुटुंबात ज्या व्यक्ती आहेत त्यांची ज्योतिषाला पत्रिका दाखवून पत्रिकेनुसार जे विधी करावे लागतील ते करून घ्यावेत. तसेच मित्रांनो, आपल्या पूर्वजांचे टाक जर घरात ठेवले असतील तर ते टाक लवकरात लवकर विसर्जित करावे. घरात पूर्वजांचे टाक ठेवणे योग्य नाही. पितृ संतुष्ट असतील तर ते देवाप्रमाणेच कार्य करतात, आशीर्वाद देतात, पण पितरांना रोज नैवेद्य दाखवू नये. त्यासाठी पितृ पंधरवडा असतो. श्राद्धाचे जेवण कावळ्याला देण्याचे महत्त्व आहे. श्राद्ध ग्रहण करण्यासाठी पितर कावळ्याच्या रूपात नियत तिथीला दुपारी घरी येतात. त्यांना श्राद्ध मिळाले नाही तर ते रुष्ट होतात. याच कारणामुळे श्राद्धाचा प्रथम अंश कावळ्यांना द्यावा. शास्त्रामध्ये सकाळ आणि संध्याकाळ देवांच्या कार्यासाठी आणि दुपारची वेळ पूर्वजांसाठी मानली गेली आहे. म्हणूनच दुपारच्या वेळेत श्राद्धतिथी केल्या जातात. मित्रांनो, जेव्हा देवतांना एखादी वस्तू अर्पण केली जाते तेव्हा तिचा स्रोत अग्नीला दिला जातो. आपण यज्ञाद्वारे देवतांना वस्तू अर्पण करतो. त्याचप्रकारे सूर्य देखील अग्नीचा स्रोत आहे. हे पूर्वजांना अन्न देण्याचे साधन मानले जाते. असे मानले जाते की पृथ्वीवर येणारे आपले पूर्वज केवळ सूर्याच्या किरणांद्वारे श्राद्धाचे अन्न घेतात. सूर्य सकाळी उगवण्यास सुरुवात करतो आणि दुपारपर्यंत पूर्णपणे त्याच्या प्रभावाखाली येतो. त्यामुळे श्राद्धाची योग्य वेळ सकाळपासून दुपारपर्यंत मानली जाते. दुपारी सूर्य पूर्णता असल्याने श्राद्धासाठी उत्तम वेळ दुपारी आहे. ब्राह्मणांना जेवण वाढताना लक्षात ठेवा की ते शांतपणे दिले पाहिजे, जेणेकरून पूर्वजांना कोणत्याही समस्येला सामोरे जावे लागणार नाही. असे मानले जाते की बोलण्याने अन्न पूर्वजांपर्यंत पोचत नाही आणि असे केल्याने व्यत्यय येतात. म्हणूनच ब्राह्मणांना जेवण वाढताना ते शांतपणे द्या.
मित्रांनो, श्राद्ध हा हिंदू आणि इतर भारतीय धर्मांमध्ये पूर्वजांबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांचे स्मरण करण्यासाठी केला जाणारा विधी आहे. ज्या पूर्वजांमुळे आज आपण अस्तित्वात आहोत, ज्यांच्याकडून आपल्याला आदर, गुण, कौशल्ये इत्यादींचा वारसा लाभला आहे, त्यांचे आपल्यावर न फेडलेले ऋण आहे, अशी यामागे एक धारणा आहे. तसेच श्राद्धाच्या दिवशी पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला दिवा लावावा. यामुळे आपले पितृ प्रसन्न होतात आणि तुम्हाला दीर्घायुष्य, मोक्ष, संपत्ती वाढ, राज्यभोगाचा आशीर्वाद देतात. पितृपक्षामध्ये कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे की मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी विधी करू नये. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ आहे. पितृपक्षात काही लोक नवीन कपडे खरेदी करणे किंवा परिधान करणे देखील अशुभ मानतात. जर एखाद्या व्यक्तीला मुलगा नसेल तर अशा कुटुंबातील मुलगी, पत्नी व सून हे त्यांच्या वडिलांचे श्राद्ध व पिंडदान करू शकतात. पितृपक्षात श्रीमद भागवत गीतेचे पठण केल्याने पितरांना मोक्ष मिळतो. पितृदोष आणि पितृशांतीपासून मुक्ती मिळते. शास्त्रात पितरांच्या कल्याणाचा सोपा उपाय सांगितला आहे. माणूस जन्माला येताच त्याच्यावर देव, गुरु आणि पितृ ऋण असतात. गुरूंनी दाखविलेल्या मार्गाने गुरुच्या ऋणातून मुक्ती मिळते. देवांची पूजा करून देवांच्या ऋणातून मुक्ती मिळते. पितृऋण तसेच पितरांचे तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पितृऋणातून मुक्ती मिळते. गीतेचे ज्ञान जे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्रात दिले, या गीतेचा 7वा अध्याय पितरांच्या मुक्ती आणि मोक्षाशी संबंधित आहे. गीतेच्या 7व्या अध्यायाचे पठण श्राद्ध पक्षात अवश्य करावे. श्राद्धाच्या वेळी या अध्यायाचे जास्तीत जास्त पठण करण्याचा प्रयत्न करा. यामुळे पितरांना समाधान मिळेल आणि पितृदोषापासून मुक्ती मिळेल. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.